नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय खास आणि रहस्यपूर्ण विषय घेऊन आलो आहोत. बांबूचं रोप घरात ठेवल्याने काय घडतं? वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि भावनिक श्रद्धेच्या दृष्टिकोनातून या रोपाचं महत्त्व किती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. आपल्या घरात सुख, समृद्धी, पैसा, सौख्य आणि मानसिक शांती यावं असं कोणाला वाटत नाही? बांबूचं रोप म्हणजे काय? बांबूचं रोप म्हणजे LuckyBamboo. हे एक प्रकारचं जलस रोप असून याला जमिनीची गरज नाही. काचेस बोतल, पाणी आणि थोडा प्रकाश असला की हे रोप खूप दिवस टिकतं. याला चीनी वास्तुशास्त्र फेंगशुईमध्ये अतिशय शुभ मानलं जातं. बांबूचे पौराणिक आणि आध्यात्मिक संदर्भ. रामायण आणि महाभारतमध्ये बांबूचा अप्रत्यक्ष उल्लेख आहे. काही ठिकाणी भगवान श्रीकृष्णाच्या बासरीला बांबूचं प्रतीक मानलं गेलं आहे. जिथे बांबू वाढतो तिथे वाईट ऊर्जा टिकत नाही असं मानलं जातं. देवी लक्ष्मी आणि कुबेराच्या पूजेमध्ये बांबू रोप ठेवणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार बांबूचं स्थान. घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला हे रोप ठेवल्यास पैशाचा प्रवाह वाढतो. बांबूचं रोप मुख्य दरवाजाजवळ ठेवल्यास घरात शुभ शक्ती येते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. हे रोप स्वयंपाकघरात किंवा शयनकक्षात ठेवू नये, कारण ते ऊर्जा अडवू शकते. जेव्हा घरात वास्तू दोष असतो तेव्हा बांबू सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ज्योतिषशास्त्रातील बांबूचं महत्त्व. गुरुग्रह आणि शुक्र ग्रह बांबूशी संबंधित असतात. ज्यांच्या पत्रिकेत शुक्र दुर्बल आहे त्यांनी घरात बांबूचं रोप ठेवावं. काही वेळा शनीच्या साडेसातीमध्ये बांबू धनाचा मार्ग मोकळा करतो. मंगलदोष असलेल्या मुलांनी आपल्या खोलीत हे रोप ठेवल्यास मानसिक स्थैर्य लाभतं. पैशाच्या प्रवाहात बांबूचा रोल. बांबू म्हणजे वाढती ऊर्जा, ही अर्थवृद्धीचं प्रतीक आहे. हे रोप ठेवल्याने व्यावसायिक यश मिळतं, नवे प्रोजेक्ट मिळतात. नोकरीतील प्रमोशन किंवा व्यवसायात वाढ यासाठी बांबू फायदेशीर आहे. घरात दर शुक्रवारी बांबूला गंगाजळ किंवा साधं पाणी देणे हा एक उपाय आहे. बांबू आणि मानसिक आरोग्य. मानसिक तणाव कमी करतो, घरात प्रसन्नता निर्माण करतो, योग साधनेत शांतता मिळवायला मदत करतो. ध्यानधारणा करणाऱ्यांसाठी हे अत्यंत शुभ आहे. भावनिक श्रद्धा आणि कुटुंबातील शांतता. घरात तणाव, भांडणं कमी होतात. नवविवाहित दाम्पत्यांसाठी शुभ मानलं जातं. मुलांच्या अभ्यास खोलीत हे ठेवल्यास त्यांचं लक्ष केंद्रित होतं. हे रोप एक संयम, शिस्त आणि सातत्याचं प्रतीक मानलं जातं. बांबूचा वापर नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी. घरात भूतदया, दृष्टदोष किंवा वाईट स्वप्न येत असतील तर हे रोप उपयुक्त. दर मंगळवारी रोपाजवळ हळद कुंकवाने पूजा केल्यास शक्तिशाली परिणाम मिळतात. काळी नजर लागलेली वाटत असेल तर घरात बांबू ठेवा, परिणाम जाणवेल. कोणता बांबू घ्यावा आणि किती डोंगे असावेत? 2 डोंगे प्रेम आणि मैत्री, 3 डोंगे आनंद, समृद्धी, दीर्घायुष्य, 5 डोंगे शारीरिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक शक्ती.
7 डोंगे आरोग्य आणि यश. 8 डोंगे समृद्धी आणि प्रगती. 21 डोंगे सौभाग्य आणि आशीर्वाद. काय करू नये? वाळलेला किंवा सुकलेला बांबू ठेवू नका. बांबूवर धूळ साचू देऊ नका. खराब पाणी त्यात न ठेवता दर 7 दिवसांनी बदला. शयनकक्षात किंवा टॉयलेटजवळ कधीही ठेवू नका. पूर्णविराम. शुभ दिवस पूजन आणि देवतेसाठी. दर शुक्रवारी किंवा अक्षय तृतीयेला नवीन बांबूचं रोप आणा. हे रोप देवी लक्ष्मीच्या समोर ठेवल्यास अधिक शुभ. त्यावर गंध, अक्षता, फुलं वाहून मंत्र म्हणणे हा भाग रोजचा करावा. निष्कर्ष आणि भावनिक शेवट. बांबू हे केवळ एक रोप नाही, ते आपल्या जीवनात समृद्धी घेऊन येतं. विश्वास, भक्ती, वचनबद्धता आणि शुभ विचार यांचं ते प्रतीक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की सगळं करूनही पैसा टिकत नाही, शांती राहत नाही, तर एकदा नक्की हे बांबूचं रोप आणा आणि भावाने ठेवा. बांबूचं रोप तुमच्या समृद्धीचा गुपित मंत्र.